महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष RAJ THACKERAY सध्या विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. त्यांची नवनिर्माण यात्रा जी सुरू आहे त्याचा हा दुसरा टप्पा आहे आणि या वणीमध्ये RAJ THACKERAY यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून हे स्वागत करण्यात आलेलं आहे. महिला पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल ताई, कशी भावना आहे? राजसाहेब आज वणीत आले आणि त्यांचं स्वागत तुम्ही जल्लोषात केलं, दिमागदार रूपात केलं.
आज राजसाहेब आमच्या वणी शहरात आले आहे, त्यांच्यामुळे आमची एक वणी एक अशी दुमदुमली आहे जशी की पंढरीचे राजे आमच्या वणीत प्रगटल्यासारखे आम्हाला वाटत आहे. आणि असेच आमच्या सोबत त्यांनी नेहमी कठोरपणे राहण्याचा निश्चय केलेला आहे आणि आम्हीही कुठे त्यांच्या पाठीशी राहण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यात आहोत.
नक्कीच ताई, अनेक आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे, अनेक शहरात महिलांवर अत्याचार होत आहेत किंवा महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मात्र आज महिलांनी ताकदीनं पुढे येऊन राजसाहेबांचं स्वागत केलंय. नक्की काय भावना आहेत आणि राजसाहेबांमध्ये असं वेगळेपण काय पाहतात?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा 2 दिवसापासून दौरा सुरू आहे आणि या दौऱ्याच्या दरम्यानच बदलापूर येथे चिमुकल्यांवर म्हणजे ज्या छोट्या मुली आहेत त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले आहे आणि आमचे जे साहेब आहे असे एकमेव आहे की तेच महिलांचा सन्मान करू शकतात आणि आमच्या पाठीशी भक्कमपणे ते म्हणजे कुठलीही भीती न ठेवता आमच्या पाठीशी उभे राहतात. आणि आम्हीसुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ज्या महिला आहोत, पदाधिकारी, कार्यकर्ते, सगळ्या महिला आम्ही नेहमी पाठीशी उभ्या आहोत साहेबांच्या. आणि आम्हाला जर बदलाव घडवून आणायचा असेल महिलांच्या संदर्भात तर आम्हाला राजसाहेब ठाकरे आमचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे हवे आहेत. आम्हाला 1500 रुपये महिना नको, तर आम्हाला सुरक्षा हवी आहे महिलांसाठी.
नक्कीच ताई, महाराष्ट्रात महिलांना सुरक्षा हवी आहे जसं ताई म्हणाल्यात, ती सुरक्षा हवी असेल तर महिलांनाही एक पाऊल पुढे टाकावं लागेल. ते पाऊल काय असेल, महिलांना काय आवाहन कराल?
नाही, महिला तर सक्षम आहेतच. आमच्या या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये असे एक तालुका आहे, झरी तालुका, जिथे कुमारी मातेचं प्रमाण आहे. ते जे प्रकरण आहे ते आम्ही आमच्या जिल्हा परिषदेमध्ये मांडलं होतं. त्यानंतर ते आपल्या ते प्रकरण बघायला राज्यपालसुद्धा आले होते. खूप मोठं प्रकरण झालेलं होतं, परंतु त्याच्यावर कुठलाच तोडगा निघालेला नाही. या माध्यमातून महिला आम्ही त्यांच्याशी समुपदेशन केंद्रामध्ये त्या महिलांना नाव त्यांचं बाहेर न येऊ देता त्यांना समुपदेशन केंद्रामध्ये नेऊन त्यांना त्या पद्धतीचं सुरक्षितता आणि याही जे घडत आहे हे कसं चुकीचं आहे हे त्यांना समजावून देण्यासाठी आम्ही प्रयत्न केले होते. आणि आताच ते बदलापूरची जी घटना झाली तेव्हा साहेबांनी स्पष्ट म्हटलं होतं, त्या आपल्या ज्या महिला पदाधिकारी आहे त्यांनी जे प्रकरण उचलून धरलेलं होतं त्यांना व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून साहेबांनी बोलले की त्या मुलीचं नाव समोर आलं नाही पाहिजे आणि तिला सुरक्षितता मिळाली पाहिजे, याच्यासाठी तुम्ही दक्षता घ्या असं साहेबांचं म्हणणं होतं. आणि नक्कीच आम्ही सर्व सक्षम आहोत, अशी घटना आमच्याकडे घडेल तर आम्हीही त्या पद्धतीने ज्या पद्धतीने त्या आपल्या महिला पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने तो प्रकरण हाताळलं त्या पद्धतीनेच आम्ही इकडे.
असे जर प्रकरण घडले तर आम्ही त्या पद्धतीनेच हाताळू.
नक्कीच, त्यामुळे आज वणी येथे राज ठाकरेंचं महिलांनी दिमाखदार रूपात स्वागत केलं आणि त्यानंतर राज्यात महिला सुरक्षित राहाव्यात असं वाटत असेल तर राज ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत अशी भावनाही या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवली. कॅमेरामॅन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, वर्धा.